नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये आता वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हान लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं पेनिंग सुद्धा करता येत नाही पण राज्यात माता सर्व शेतकऱ्या हो समृद्ध ज्यांची पेणी झाली त्यांच्या राहिल्या ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा दुर्लक्ष येतो म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यानं जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माता राजाच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या पेण्या आहेत म्हणून हा दुर्लक्ष येतो तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात उसरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरीवसरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्वजो पडणार नाही भाग तरच पाऊस राहणार म्हणून हा अन लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्व उर्जा पूल जातात जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या मग मोठा पाऊस येणार आहे आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेंटिंग होऊन जाईल कोण आनंद नाही तर त्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या ओल नसेल तर पेंटिंग करू नका ज्यांच्या रायत तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद